नमस्कार मित्रांनो, चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आता आपण आहोत आडवली गावामध्ये आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला आडवली गावामधील काही प्रमुख मंदिरे दाखवणार आहोत. तर आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, चॅनलला लाईक करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
कोकणातील अतिरम्य अशी पहाट. मित्रांनो, आता आपण आहोत आडवली गावातील प्रतापवाडीमध्ये. प्रतापवाडीमध्ये आपण भेट देणार आहोत ललित साटमजी यांच्या घरी आणि इथूनच आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करणार आहोत.
आता आपण गांगेश्वर मंदिराकडे चाललो आहोत.
गांगेश्वराचं दर्शन तर झालं, आता आपण चाललो आहोत श्रीदेव जैन ब्राह्मण मंदिराकडे.
इथे छोटीशी तळी सुद्धा आहे, स्वच्छ अशी तळी आहे.
आता आपण आलो आहोत स्वयंभू श्री सावरदेव गणपती मंदिराकडे. माघी गणपती जयंतीला इथे मोठा उत्सव असतो.
प्लस ही जी मूर्ती आहे ही मूर्ती नंतर बसवलेली आहे. इकडे बघा, ही मूर्ती दाखवतो तुम्हाला. ही मूर्ती नंतर बसवलेली आहे. मुळात मेन जी मूर्ती आहे स्वयंभू, ही मूर्ती स्वयंभू आहे. ही स्वयंभू मूर्ती आहे. मग या मूर्तीची ज्यावेळी याची स्थापना केली, प्रतिष्ठापना केली, त्यावेळी ह्या मूर्तीमधले जे काय हे होते
दैविक
दैविक जे हे होते ते या मूर्तीमध्ये आम्ही हे केले, प्रतिष्ठापना करते वेळी.
प्रतिस्थापना
आणि ही मूर्ती आम्ही मदुराईवरून आणलेली आहे.
मदुराईवरून आणली आहे.
मदुराईवरून आणलेली आहे. हा, ह्या मूर्ती पूर्ण पाषाणी मूर्ती आहे. या एवढ्या परिसरामध्ये ना माती फक्त 1 फूट आहे. किती? 1 फूट, पण ती कमीत कमीत. इकडे या, दाखवतो तुम्हाला. म्हणजे या सगळ्याचं एक वैशिष्ट्य, ही जी सावर आहे ही सावर पुरातन काळापासून आहे. म्हणजे आम्हाला आमचा जन्म झाला, आमच्या आई वडिलांचा जन्म झाला त्यांच्या पूर्वीची आहे ती. आणि हे जे मूळ आहे याच्या खालती फक्त 1 फूट माती आहे. हे म्हणजे कातळावरच आहे किती वर्षानुवर्षे
ओके, म्हणजे पूर्ण हा परिसर हा कातळाचा आहे.
कातळ आहे. आणि हे पटांगण आहे.
ओके.
आणि इथे विशेष म्हणजे इथे जो कोणी येतो आपली मनोभावे हे घेऊन त्याची मनोकामना देव पूर्ण करतो.
हम्म.
आणि इथे नवस वगैरे काय बोललं जात नाही.
हम्म.
जर तुम्हाला नवस करायचा असेल तर तो तुम्ही मनात करायचा, देवाला गणपतीला सांगणं करायचं, बाबा असं माझं काय जे काय मनोकामना आहे ती पूर्ण झाल्याच्या नंतर मी येऊन तुझं काय असेल ते यथाशक्ती हे करेन.
हम्म. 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 बरोबर आहे, समजलं. हे कर, समजलं.
हा, त्यावेळी मग आम्हाला सांगायचं की बाबा असं असं मी नवस केलेला होता, तो आता मला फेडायचा आहे.
हम्म.
हा, आणि आजपर्यंत भरपूर नवस फेडले जात आहेत.
हम्म.
हे गणपतीचं इथलं वैशिष्ट्य आहे.
गणपतीचं दर्शन तर झालं, आता आपण चाललो आहोत भावाई मंदिरामध्ये.
दिला. हा, त्यांची ओटी भरून द्यायची.
आता आपण सध्या कुठे आलो आहोत?
मालडी बांद्रावर.
हां.
इथे पुरातन म्हणजे गेली 55 वर्षापूर्वी इथून माल वाहतूक व्हायची.
हां. हम्म.
बोटीतून माल यायचा इथे आणि इथून मग इकडे आचरा, चिंदर, कणकवली या साईडला इथून माल पुरवला जायचा.
हम्म. हम्म. ओके. मग आता फक्त हे एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून राहिलेलं आहे.
हा, आता प्रेक्षणीय स्थळ राहिलेलं आहे.
ही नदी आहे ना?
हो, नदी आहे.
मग आता ही कुठे हे होते?
ही उगम तिचा याला होतो नरड्याला आणि ती समुद्राला जाऊन मिळते.
हां. ओके.
इथून म्हणजे इथं आडवलीची सीमा आहे, तिथं खारं पाणी असतं, तिथून पुढे ती गोडी आहे आणि हे पूर्ण जे पाणी आहे ते पूर्ण खारं पाणी आहे.
हम्म. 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 खारं पाणी आहे.
हा, खारं पाणी आहे.
ही ग्रामदैवत रवळनाथ आडवली गावची.
रवानाथ.
ह्याला बाराचा पूर्वज म्हणतात.
बाराचा
पूर्वज. ही पावनाई माता, ही विठला देवी,
विठ्ठला देवी,
गणपती गजानन, कालिका माता. आमचे तरंग आहे.
तरंग आहे ते.
आडवली ते तांबळवाडी इथे हनुमान मंदिराकडे आम्ही आलेलो आहोत. समर्थगड आडवली.
स्वामी समर्थांचा मठ ना?